हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर बऱ्याच ताईंनी या मशीनबद्दल विचारलं आहे की कारण मला सुद्धा घ्यायची आहे, प्लीज तुम्ही या मशीनचा काय काय उपयोग करता नक्की सांगा. तर मी या मशीनचा काय उपयोग करते तर मी दाखवणार आहे. आता माझ्याकडे सध्याला तर दोन मशीने आहेत, त्यामुळे ही जी मशीन आहे ह्याच्यावरती मी शिलाईचं पूर्ण काम करत असते. मी ह्याच्यावरती जे आहे ते साडीला पिको करायचं किंवा फॉल लावायचं, बटनला आपण काजे करतो एका साईडला, त्या पद्धतीचे सुद्धा ह्याच्यामध्ये तयार होतोय. आणि साडी ड्रेस शिवल्यानंतर किंवा ब्लाऊज शिवल्यानंतर आतल्या बाजूला ओव्हरलॉक इंटरलॉक करावा लागतो, त्याच्यासाठी सुद्धा मी याचा वापर करते. तर आज मी या मशीनचा कोणकोणता वापर करते ते मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि तुम्हाला जर तुमच्या घरी अशी पद्धतीची मोठी मशीन अशी असेल आणि तुम्ही ही घ्यायचं असेल तर त्याचा तुम्ही काय काय वापर करू शकता ते मी दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. आता सर्वात आधी मी ब्लाऊज शिवलेला आहे माझ्याकडं, त्याला मी आतल्या बाजूनं हे जे आहे इंटरलॉक इथे बघू शकता, ओव्हरलॉक किंवा इंटरलॉक म्हणू शकता तुम्ही, ओव्हरलॉक हे असं, कारण ओव्हरलॉकची सगळ्यांच्याकडेच मशीन नसते, तर तुम्ही या तर सगळ्यांच्याकडेच ओव्हरलॉकची मशीन नसते, त्यामुळे या मशीनवरती फक्त फूड चेंज करून तुम्ही या पद्धतीचा ओव्हरलॉक करू शकता. बघा तिथे मी शिवलेला हा ब्लाऊज आहे, ब्लाऊजला जर आतून सुद्धा फिनिशिंग हवं असेल तर तुम्ही या मशीनचा वापर करून ओव्हरलॉक करू शकता. तर मी हे ओव्हरलॉक करण्यासाठी कोणतं फूड वापरते आणि कोणकोणते इथं चेंजेस करते मी दाखवते तुम्हाला. तुमच्याकडं जर अशी मशीन असेल आणि ही तुम्हाला टिप्स माहीत नसेल तर तुम्ही ही वापरू शकता. बघा तर इथं बघू शकता अशा पद्धतीचं माझ्याकडे हे फूड आहे. हे तर एका ताईने विचारलं होतं मला की हे फूडचा वापर तुम्ही ह्या नॉर्मल मशीनला लावू शकतो का, तर नाही, तर फक्त अशा पद्धतीची मशीन असते त्या पद्धतीला हे फूड तुम्ही वापरू शकता, अशा पद्धतीचं असतं. चला तर इथं फक्त तुम्ही असं ठेवायचं आणि सेट करून घ्यायचं. आता इथं मी तुम्हाला ब्लाऊजला ओव्हरलॉक कसं करायचं ते मी दाखवते. आता इथं मी दोरा अगोदरच घालून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये इथं सी ठेवायचं ऑप्शन आहे सी, आणि इथं मी दोन वरती ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही सी आणि दोन. इथं पूर्ण जे आहे ते डिझाईनचं दिलेलं असतं, तुम्ही कोणत्या डिझाईनला कोणतं वापरू शकता पूर्ण इथं, त्यामुळे इथं मी सी ठेवलेला आहे, इथं दोन ठेवलेला आहे. इथं बघू शकता मी अशा पद्धतीने पूर्ण इथं ब्लाऊजला ओव्हरलॉक केलेलं आहे आणि खूप छान होतं ओव्हरलॉक. तर घरच्या घरी तुम्ही ओव्हरलॉकसुद्धा या मशीनवरती करू शकता. बघा मी पूर्ण ब्लाऊजला ओव्हरलॉक करून घेतलेला आहे.
तर इथं बघू शकता मी ब्लाऊजला ओव्हरलॉक करून घेतले आणि इथं बाहीच्या साईडला सुद्धा, तर आतल्या बाजून सुद्धा तुमचा ब्लाऊज हा फिनिशिंगमध्ये दिसतो आणि ओव्हरलॉकची एक्स्ट्राची मशीन तुम्हाला घ्यायला पडत नाही. या मशीनमध्ये तुम्ही करू शकता, फक्त इथं फूडचा चेंज करून. आता दुसरी पद्धत दाखवते मी याचा आणि काय वापर करते ते. आता हे मी फूड काढून घेते साईडला. तर हे तुम्हाला मार्केटमध्ये एकशे पन्नासच्या आसपास भेटू शकतं, हे असं असतं. आता इथं दुसरं फूड आहे, त्याचा वापर करून दाखवते मी. आता मी हे जे आहे ते याला झिगझॅग फूड आहे, म्हणजे साडीला पिको करू शकतो, फॉल लावू शकतो, त्यासाठी वापर करते. आता इथं मी पिकोचं फूड लावून घेतलेलं आहे. आता पिको कसं करायचं दाखवते मी तुम्हाला. सेम सी वरतीच ठेवायचं आणि इथं दोन वरती ठेवलेलं आहे मी. इथं ऑप्शन सिलेक्टर सी आणि इथं लेन, तुम्हाला शिलाई मोठी जास्त असेल तर हे करून घ्यायचं. साडीची सरळ बाजू उलटी बाजू बघून घ्यायची आहे, त्यानंतर मग पिको करून घ्यायचं. अशा पद्धतीने पिको सुद्धा करायला येते बघा मशीनवरती. आता इथं फॉल लावायला सुद्धा दाखवते मी तुम्हाला कशा पद्धतीने फॉल लावू शकता तुम्ही. आता इथं मी फॉल धुवून इस्त्री करून घेतलेला आहे. साडीच्या नेसायच्या बाजूला एक इत जा एक एवढा जागा सोडायचा, दहा इंच किंवा बारा इंच किंवा तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही जागा सोडू शकता. कुणाला जास्त आवडतं जास्त. आता इथं मी असं एक इत जागा सोडणार आहे, त्यानंतर फॉल लावायला घेते. फॉल आणि साडी फक्त त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचं. आता इथे साडी आणि फॉल एकत्र धरल्यानंतर फक्त मशीन चालवत जायची, पिको होतो आणि फॉल साडीला जॉईन होतो. तर या पद्धतीने साडीला फॉल सुद्धा लावू शकता या मशीनवरती. फक्त पुढचा जो आहे तो चेंज करून घ्यायचं.
पिको करण्यासाठी वापर करते बघा. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने साडीला दुसऱ्या बाजूला म्हणजे खालच्या साईडला पिको केलेला आहे. तर इथं साडीला एक पिको करून घेतलेला आहे आणि फॉल सुद्धा एका साईडला जोडून घेतलेला आहे, बघू शकता. तर इथं इथं हे झिगझॅगचं फूड आहे. तर इथं हे झिगझॅगचं, तर इथं पिको फॉल करायला झिगझॅग फूड मिळतंय बघा. हे हे घातलं या मशीनवरतीच भेटलेलं आहे. आणि आता मी तिसऱ्यांदा म्हटलं तर फक्त इथं मी तीन फूटचाच वापर करत आहे आणि नॉर्मल सिलाई चार फूटचा वापर करत आहे. अजून आता या मशीनवरती इथं आपण एका साईडला फॉल लावून घेतला. इथं जे आपण तुरपाई करतो म्हणजे हात सिलाई घालतो ते सुद्धा ह्या मशीनवरती होते. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला. या फूटचा वापर करून तुम्ही साडीला दुसऱ्या साईडला हात सिलाई घालू शकता याचा वापर करून. तर इथं मी अजून एक फूट घेतलेला आहे इथं. तर बटनचं हे बटन लावण्यासाठी काजे बटन आणि बटन सुद्धा लावू शकता तुम्ही, नी बटनला जे काजे असतात ती सुद्धा करू शकता. तर हे मी बटन का लावून दाखवत नाही, नॉर्मली बटन मी त्याच्यावरती मी काजे करून घेते, बटन काय लावत नाही. तर कसं जोडायचं बघा हे आता हे असं ठेवून घ्यायचं. आता इथं बटन लावण्यासाठी आपण इथं फूट जोडून घेतलेलं आहे, पण इथं पूर्ण चेंज करायला लागतं बटन लावण्यासाठी. आणि कधीही तुम्ही हे चेंज करत असताना ही सुई ही उपर म्हणजे सू जी सुई आहे ती वरच्या साईडला असायला पाहिजे, त्याच्यामध्ये आतमध्ये जायला नको. आतमध्ये गेली असल्यास नाही तुम्ही जर हे बटन फिरवलं तर सुई तुमची तुटू शकते, त्यासाठी ही सुई वर असायला पाहिजे नेहमी. आता इथं आपल्याला बटन लावण्यासाठी ते काजे आपण तयार करतो त्याच्यावरती कसं करायचं बघा. आता इथं जे ऑप्शन आहे इथं दाखवते तुम्हाला, ही जे ऑप्शन आहेत ही तर वरच्या साईडला सुई असायला पाहिजे, खाली असली तर तुटू शकते. त्यासाठी आता इथं एक पॉईंट वरती असते, बघू शकता तुम्ही इथं. आता इथं एच्या साईडला इथं आहे बघा एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर, याच्या तिन्हीवरती चेंज करत करत आपल्याला काजे बटन काजे बटन करावे लागतात. तिथं मी बटन काय लावून देत दाखवत नाही, फक्त काजे करून दाखवते कशा पद्धतीने करायचे ते. आता इथं नॉर्मल शिलाई आहे ती मी दोनच ठेवलेली आहे. इथं फक्त ए करून घ्यायचं आणि शिलाई मशीनची सुई असते ती वरती असायला पाहिजे. मशीनची सुई जर खाली असली तर तुम्ही हे बटन जर फिरवत असाल तर सुई तुटू शकते. त्यासाठी आता मी नॉर्मल कपड्यावरती तुम्हाला एक काजे कसे करायचे ते मी दाखवते. आता इथं मी छोटासा कपडा घेतलेला आहे डबल फोल्डमध्ये, आता याच्यावरतीच काजे करून दाखवते.
आता तुम्हाला काजे हा किती मोठा हवा आहे त्याचे इथं बटन पूर्ण म्हणजे दिलेलं असतं. आता इथं मी काजे करून दाखवते तुम्हाला. पहिल्या वेळेला इथं एक नंबरवरती ठेवायचं. आता ह्यानंतर इथं सुई ही वरच्या साईडला असायला पाहिजे. आता इथं बघू शकता तुम्ही सुई ही वरच्या साईडला आहे. त्यानंतर एक खटका फिरून घ्यायचा इथं दोन वरती, म्हणजे लॉक करता येते काजं. आणि परत वरच्या साईडला सुई आहे, इथं परत फिरून घ्यायचं. आता इथं वरच्या साईडला सुई आहे, परत सेंटरमध्ये घ्यायचं. आता इथं आपली काजे तयार झालेले आहे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. खूप कमी वेळामध्ये तुम्ही बटनला काजे तयार करू शकता. आता असं कटर असतं, ह्या मशीनवरतीच दिलेलं आहे, याच्या सेंटरमध्ये फक्त ठेवून घ्यायचं आणि फक्त हे ओढून घ्यायचं थोडंसं इथं. हे बघू शकता अशा पद्धतीने आपण बटनला काजे लावतो त्या पद्धतीचं तयार झालेलं आहे. ते मी अजून एक करून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने. इथं एक नंबरवरती आहे, सुई वरच्या साईडला आहे, लक्ष द्यायचं. त्यानंतर सेकंडमध्ये परत वरच्या साईडला सुई आहे, तिसऱ्यांदा बटन फिरून घ्यायचं, परत सेंटरमध्ये, म्हणजे सुई ही आतमध्ये राहिली नाही पाहिजे. सुई जर आतमध्ये असेल आणि तुम्ही जर इथं चेंज करत असाल तर सुई तुटू शकते. तर अशा पद्धतीने बघू शकता किती छान असं काजे तयार झालेला आहे. आता त्याच्या सेंटरमधून फक्त हे कट करून घ्यायचं, अगोदर तयार करून घ्यायचं, त्यानंतर कट करून घ्यायचं. इथं बघू शकता अशा पद्धतीने. तर या मशीनचा तीन पद्धतीचा वापर करू शकते. सध्या तर सिलाई करू शकते नॉर्मल, काच बटन दोन्हीचाही वापर करू शकते आणि साडीला पिको फॉल करण्यासाठी आणि ब्लाऊज शिवल्यानंतर ओव्हरलॉक करण्यासाठी. तर या मशीनचा मी एवढा वापर करते बघा. तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि एका ताईने विचारलं होतं की याच्यावरती आम्ही प्लॅस्टिक गोणी वगैरे असते किंवा जे राईस बॅग असते प्लॅस्टिक, तिचा वापर करून बॅग वगैरे शिवू शकतो. तर तर बिलकुल नाही, कारण कसं असतं, कोणतीही गोष्ट असो तुम्ही ती व्यवस्थित वापरत असाल तर ती व्यवस्थित राहते, कसंही वापरलं तरी खराब होते. त्यामुळे तुम्हाला जर शिलाईचं काम करायचं असेल किंवा शिलाईच्या व्यतिरिक्त तुम्हाला पिको फॉल करायचं असेल, काजे बटन लावायला मदत असेल तर ही मशीन बेस्ट आहे बघा, तुम्ही घेऊ शकता. तर बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ हा पेंडिंगमध्ये ठेवलेला होता. म्हणजे एका ताईने विचारलं होतं की झिगझॅग फूड आणि ओव्हरलॉकचं फूड तुम्ही कुठल्या मशीनला लावता त्याच्याबद्दल, तर मी हा व्हिडिओ त्या ताईंसाठी दिलेला आहे. व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा आणि तुम्हाला याच्यामध्ये कुठला प्रॉब्लेम येत असेल तर मला का नक्की कमेंट करून सांगू शकता. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ खाली कमेंटच्या खाली हाईप म्हणून बटन असतं, तिथंसुद्धा क्लिक करा. माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.